नमस्कार, मी अक्षय जागीरदार आणि आपण पाहत आहात सकलम. सकलम न्यूज अनालिसिसमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. आजच्या ठळक घडामोडी आणि त्याचं सविस्तर विश्लेषण आपण पाहणार आहोत. जिल्हा परिषद निवडणुकांची आचारसंहिता लवकरच. नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका झाल्या तर आता महानगरपालिकांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. त्यामुळे आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका केव्हा लागणार याकडे लक्ष लागून आहे. त्यातच एकतीस जानेवारी पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलेत. मात्र गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेताना राज्य निवडणूक आयोगावर देखील मोठा ताण आला आहे. मात्र महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर राज्यातील जिल्हा परिषदेच्या निवडणुकांची आचारसंहिता देखील लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यानुसार सात किंवा आठ जानेवारीला जिल्हा परिषद निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सध्या राज्यभरातील महानगरपालिकांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. महानगरपालिकांच्या निवडणुका सुरू असल्याने एकूणच शासकीय यंत्रणा देखील महापालिकांच्या निवडणुकांसाठी कामाला लागली आहे. त्यातच आता महापालिकेच्या निवडणुका सुरू असताना जिल्हा परिषदांच्या निवडणुका घ्यायच्या झाल्यास मनुष्यबळ अपुरे पडणार आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या निवडणुकांचा कार्यक्रम सात किंवा आठ जानेवारीला जाहीर होऊन फेब्रुवारी महिन्यामध्ये मतदान घेण्याबाबतही विचार केला जात आहे. मात्र एकतीस जानेवारी पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुका घेण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश असल्याने याचा विचार करता याबाबत राज्य निवडणूक आयोगाकडूनही सर्वोच्च न्यायालयात अशी विनंती देखील केली जाणार असल्याचं सांगण्यात येत आहे. महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगरपालिका, नगरपंचायती अशा विविध स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकाच वेळी घेणे हे राज्यातील गेल्या तीस वर्षातील पहिलीच वेळ आहे. तीन चार महिन्यांच्या अल्पकाळात या निवडणुका घेणे मोठे आव्हान राज्य निवडणूक आयोगासमोर होते. निवडणूक घ्यायची म्हणजे शासकीय यंत्रणा, मतदान यंत्रे, कर्मचारी, मतदार यादी मधील संभाव्य दुरुस्त्या अशी अनेक कामे राज्य निवडणूक आयोगाला करावी लागतात. त्यामुळे एकूणच जिल्हा परिषदेच्या निवडणुका घ्यायचे झाल्यास शासकीय यंत्रणेवर देखील त्याचा अधिकचा ताण येणार आहे. त्यामुळेच सात किंवा आठ जानेवारीला जिल्हा परिषदेसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर होऊन फेब्रुवारी महिन्यात मतदान होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने राज्य निवडणूक आयोगाचे प्रयत्न सुरू असल्याची माहिती ही समोर येत आहे. पुढील बातमी आहे कोल्हापुरातून. थेट पाईपलाईनच्या चौकशीसाठी एसआयटी मंत्री चंद्रकांत पाटील दोष होता तर आठ वर्षात चौकशी का केली नाही, आमदार सतेज पाटील यांचा सवाल.
महापालिका निवडणुकीची राजकीय रणधुमाळी सुरू असतानाच थेट पाईपलाईनवरून काँग्रेस नेते आमदार सतेज पाटील यांना घेरण्याचा विरोधकांच्याकडून प्रयत्न सुरू आहे. थेट पाईपलाईनमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करण्यात येत आहे. यावर सकलमला दिलेल्या मुलाखतीवेळी बोलताना राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी महापालिका निवडणुकांची आचारसंहिता संपल्यानंतर ती थेट पाईपलाईनच्या चौकशीसाठी एस आय टी नेमण्याचं जाहीर केलंय. तर दुसरीकडे आमदार सतेज पाटील यांनी देखील दोष होता तर आठ वर्षात चौकशी का केली नाही असा सवाल उपस्थित केलाय. थेट पाईपलाईनचे श्रेय मला मिळू नये म्हणून या योजनेत वारंवार अडथळे आणण्याचे काम विरोधकांकडून केले आहे. महापालिका निवडणुकांच्या वेळीच थेट पाईपलाईनमध्ये भ्रष्टाचाराचा आरोप केला जातो. मात्र जे आरोप करतात ते मंत्री चंद्रकांत पाटील आणि राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांच्या घरात गेल्या दोन वर्षापासून थेट पाईपलाईनचेच पाणी जाते. हे पाणी पिऊनच ते भाषणाला येतात. त्यामुळे आरोप करण्याआधी अभ्यास करा असा सल्ला देत माझ्यासाठी सात लाख कोल्हापूरकरांना वेठीस धरू नका असे आवाहन काँग्रेसचे विधान परिषदेचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी विरोधकांना केले आहे. त्यामुळे थेट पाईपलाईनवरून कोल्हापूरचं राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी थेट पाईपलाईनचे पाणी आणि पैसा बावड्याला गेला असा आरोप केला आहे. तर थेट पाईपलाईनच्या चौकशीसाठी एस आय टी नेमण्याचीही त्यांनी जाहीर केलंय. एकूणच महापालिका निवडणुकांची रणधुमाळीत थेट पाईपलाईनचा मुद्दा प्रकर्षाने पुढे येत असून यावरून राजकीय आरोप प्रत्यारोप होत आहेत. त्यामुळे महापालिकेची निवडणूक असली तरी थेट पाईपलाईनवरून सुरू असलेले आरोपांमुळे वातावरण चांगलंच ढवळून निघालं आहे. प्रचारात आता अस्मितेचा मुद्दा सुद्धा ऐरणीवरती आलेला आहे. महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यातील राजकीय प्रचार अधिक आक्रमक होत असताना भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या वक्तव्यामुळे नवा वाद निर्माण झाला आहे. लातूरमध्ये माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्याबाबत केलेल्या वक्तव्याचे राज्यभर तीव्र पडसाद उमटले. सुरुवातीला केलेले विधान आणि त्यानंतर दिलेले स्पष्टीकरण यामध्ये विरोधाभास दिसून आला. टीका केलीच नाही असे सांगत चव्हाण यांनी दिलगिरी व्यक्त केली असली तरी हा वाद शमलेला नाही. काँग्रेसने हे विधान लातूरच्या अस्मितेवर आघात असल्याचा आरोप करत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. भाजपकडून अधिक स्पष्ट भूमिका आणि जाहीर माफीची मागणी पुढे आली आहे. रितेश देशमुख यांच्या भावनिक प्रतिक्रियेमुळे हा मुद्दा राजकीय पातळीवरून थेट जनभावनांपर्यंत पोहोचला. कोरलेली नावे पुसली जात नाहीत हा संदेश जनमानसाशी जोडला गेला. अमित देशमुख यांनीही या वक्तव्याचा कठोर शब्दात निषेध नोंदवला. या साऱ्या घडामोडींमुळे निवडणूक प्रचारात विकासाच्या मुद्द्यांपेक्षा भावनिक व अस्मितेचा प्रश्न अधिक ठळक होताना दिसत आहे. हा वाद महापालिका निवडणुकीत राजकीय समीकरणांवर परिणाम करणारा ठरू शकतो. पुढील बातमी एक दुःखद बातमी आहे. पुण्याच्या राजकारणातील एक पर्व संपले. सुरेश कलमाडी यांचं निधन.
ज्येष्ठ काँग्रेस नेते, पुण्याचे माजी खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री सुरेश कलमाडी यांच्या निधनाने पुण्याच्या राजकारणातील एक महत्त्वाचं पर्व संपुष्टात आलं आहे. गेल्या काही काळापासून पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. आज पहाटे साडेतीनच्या सुमारास प्रदीर्घ आजाराने त्यांची प्राणज्योत मावळली. एक्क्याऐंशी वर्षाच्या कलमाडी यांनी स्थानिक ते राष्ट्रीय पातळीवर आपला ठसा उमटवला होता. खासदार, मंत्री आणि ऑलिम्पिक महासंघाचे अध्यक्ष अशी विविध पदं त्यांनी भूषवली. पुण्याच्या राजकीय व सामाजिक जीवनात त्यांचा दीर्घकाळ प्रभाव राहिला. त्यांच्या निधनामुळे काँग्रेस पक्षासह सर्वच राजकीय वर्तुळात शोककळा पसरली आहे. समर्थक आणि कार्यकर्त्यांमध्ये मोठी हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्या पश्चात कुटुंबियांचा मोठा परिवार आहे. एरंडवणे येथील कलमाडी हाऊसमध्ये पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. दुपारनंतर नवी पेठेतील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार होणार आहेत. अनुभवी नेतृत्व गमावल्याची भावना पुण्यात प्रकर्षाने जाणवत आहे. त्यांच्या कार्याचा आणि राजकीय प्रवासाचा वारसा कायम स्मरणात राहणार आहे. भाजप मंत्र्यांचा शिवरायांच्या बाबतीत वादग्रस्त विधान. भाजपचे केंद्रीय मंत्री सी आर पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराज पाटीदार समाजाचे होते असा केलेला दावा महाराष्ट्रात तीव्र वादाचा विषय ठरलेला आहे. गुजरातमधील सभेत केलेल्या या विधानाने ऐतिहासिक वास्तव आणि मराठी अस्मिता यावरच प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे संपूर्ण देशाचे आणि विशेषतः महाराष्ट्राचे आराध्य दैवत मानले जात असल्याने या वक्तव्यावर संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी या विधानाचा जोरदार समाचार घेतला. शिवाजी महाराजांना गुजराती करण्याचा हा प्रयत्न असल्याचा आरोप त्यांनी केला. जात आणि प्रादेशिक चौकटीत महाराजांना अडकू नका, ते विश्वपुरुष होते असा ठाम इशाराही राऊतांनी दिला. भाजपावर महापुरुषांचे राजकीय अपहरण करण्याचा आरोप करत त्यांनी आक्रमक भूमिका घेतली. हा मुद्दा जाणीवपूर्वक महाराष्ट्राला डिवचण्यासाठी उकरून काढल्याचा आरोप करण्यात आला. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही अप्रत्यक्ष नाराजी व्यक्त केली. शिवाजी महाराजांची वंशावळ आणि इतिहास सर्वश्रुत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. या वादामुळे निवडणूकपूर्व वातावरणात भावनिक मुद्द्यांना धार मिळताना दिसते. इतिहास, अस्मिता आणि राजकारण यांचा धोकादायक संगम पुन्हा एकदा समोर आला आहे. हा वाद महाराष्ट्राच्या राजकीय तापमानात आणखी वाढ करणारा ठरण्याची चिन्हे आहेत. या होत्या आजच्या ठळक घडामोडी आणि त्याचं सविस्तर विश्लेषण. पाहत रहा सकलम न्यूज अनालिसिस. धन्यवाद.